आई वडिलांचा सुवर्ण महोत्सवी विवाह दिन लग्न लावून मुलांनी केला साजरा आनंदोत्सव. पोखरी, तालुका पारनेर गावचे मच्छिंद्रनाथपुरी हे व्यवसायाने शिक्षक, नोकरीनिमित्तानं ओतूर, डिंगोरे, तालुका जुन्नर या परिसरात अनेक दिवस वास्तव्यास राहिले. अनेक माणसं जमवली. ज्ञानदान करत असताना अनेक विद्यार्थीही त्यांनी घडवले. त्यांना दोन मुलं, दोन मुली असा त्यांचा प्रपंच चालू होता. मुलांना उच्च शिक्षित केलं, त्यांना स्वतःच्या पायावरती त्यांनी उभंही केलं. त्याच अपत्यांनी आज आपल्या आईवडिलांचा 50वा विवाह दिन साजरा करताना आपल्या मूळ गावी पोखरी येथे सर्व नातेवाईकांना, मित्रपरिवारांना निमंत्रण देऊन दोन्ही उभयतांची पोखरी गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. विवाह मंडपात सनईच्या सुरामध्ये त्यांचे आगमनही केले. उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छाही दिल्या. भटजींच्या मंगल अष्टकांमध्ये 50 वर्षापूर्वीचा अनुभवलेला क्षण आज या उभयतांनी परत एकदा अनुभवला. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आज काही वेगळाच वाटत होता. श्री मच्छिंद्रनाथ व त्यांच्या पत्नी कुसुमपुरी यांच्यावरती गुलाब पुष्पांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून यावेळी या कार्यक्रम प्रसंगी जुन्नर तालुक्यातील डिंगोरे, ओतूर, बेल्हे परिसरातून अनेक मान्यवर तर पारनेर तालुक्यातील नागरिकांची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. त्यांची मुलं श्री राजनपुरी, राहुलपुरी, मनीषा गोसावी, माया गोसावी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. आईवडिलांचा 50 वा लग्नविवाह दिन साजरा हा कृतज्ञता दिन सोहळा केल्याचं समाधान या मुलांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, पोखरी, तालुका पारनेर.
सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मूलेश्वर श्रीजितं बल्लाळो गुरुनायकम चिंतामणी देवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेहर ओदरं ग्रामोरा जनसंस्थिते गणपते कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान राजाधी मक रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा गुणानुपवरा कवना सम्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी सवार भुवने रुक्मा पुत्र वडील तयासी पुसणे कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती मासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न.
मच्छापासून चारतेन सावधान आता सावध सावधान समयो साधा समीपयसे वाग्वादान करा फला जगत संपूर्ण असे भावे सद्गुरुचे पदान भुजगरा चित्ती स्मरा आदरे दीपक्षी कुलदैवतं वधवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या लग्न सोहळ्यानिमित्त.
प्रथम मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो की तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून एवढ्या लांबून तुम्ही आलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा तुम्ही वाढवली. आज आईनानांच्या लग्नाचा जो 50वा वाढदिवस आपण साजरा करतोय, या आनंद सोहळ्यामध्ये खरोखर तुम्ही सर्वजण एवढ्या संख्येने याल हे आम्हाला पण अपेक्षित नव्हतं. वाटत होतं की येतील, भरपूर लोक येतील, पण सध्याची नैसर्गिक परिस्थिती पाहता की पाऊस, वादळं आणि रस्त्यांची जी काही दुरावस्था झालेली आहे, तर सगळे येऊ शकतील एवढ्या लांब आणि या वेळेत हे थोडंसं डाऊटफुल होतं. काल रात्रीसुद्धा खूप खूप पाऊस आणि खूप वादळ होतं इथे. हा ज्या मंडपात रंगीबेरंगी मंडपात आपण बसलो आहे तो मंडप पूर्ण रात्री नाहीसा झाला होता. जो तुम्ही आता बघताय हा रात्रीच्या वादळामध्ये गेला होता, पण जे आमचे नवनाथ भाऊ मंडपवाले आहेत त्यांनी रात्रीतून परत नवीन मंडपाची अरेंजमेंट करून नारायणगडवर जाऊन त्यांनी ही सगळी अरेंजमेंट केली आणि या कार्यक्रमाला शोभा आणली, तर त्यांचे पण मी आभार मानतो. तुम्ही सर्वजण इथं आलात, आमच्या कुटुंबाच्या प्रेमात सामील झाला. आता इथे नामोल्लेख करणे फार आवश्यक आहे, पण सगळ्यांचा नामोल्लेख करताना काहीतरी माझ्याकडून राहू शकतं. त्यामुळे आलेला प्रत्येक व्यक्ती हा आमच्या कुटुंबावर प्रेम करणारा आहे.